धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या विनोदाने प्रेक्षकांच्या मनात घर करणारे लोकप्रिय अभिनेते lakshmikant berde यांच्या यशाचं नेहमीच कौतुक झालं. मात्र त्यांच्या यशामागे आणि आयुष्यातील प्रत्येक चढउतारामागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या Roohi Berde मात्र काळाच्या विस्मृतीत गेल्यात. लक्ष्मीकांत यांच्या अभिनयाचे आणि त्यांच्या विनोदाच्या अचूक टायमिंगचे फॅन्स आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल फार कमी जणांना माहिती आहे. खास करून लक्ष्मीकांत यांच्या पहिल्या पत्नीबद्दल. रुही या देखील फार लोकप्रिय अभिनेत्री होत्या. जेव्हा लक्ष्मीकांत चित्रपटसृष्टीत स्ट्रगल करीत होते तेव्हा रुही आधीच खूप मोठ्या कलाकार झाल्या होत्या. लोक त्यांची मुलाखत घ्यायला येत. मात्र जेव्हा रुही यांनी या जगाचा निरोप घेतला तेव्हा मात्र लक्ष्मीकांत यांना ते सहन झालं नाही. त्यांना अग्नी देण्यापूर्वीच लक्ष्मीकांत यांनी तो निर्णय घेतलेला जो ऐकून सगळ्यांचे डोळे पाणावले होते. त्यांना अग्नी देण्यापूर्वी लक्ष्मीकांत यांनी घेतलेला निर्णय ऐकून सगळ्यांचे डोळे पाणावले होते. रुही यांनी त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात हिंदी चित्रपटापासून केली होती. आ गले लग जा हा त्यांचा पहिला चित्रपट होता. ज्या गुड्डी चित्रपटातून जया बच्चन यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली होती त्या चित्रपटासाठी आधी रुही यांचं नाव ठरलं होतं. मात्र दुर्दैवानं त्यांच्या हातून तो चित्रपट निसटला. रुही यांचं लग्नापूर्वीचं नाव पद्मा असं होतं. त्यांनी त्यांच्या अभिनयाला नाटकामधून सुरुवात केली होती. डार्लिंग डार्लिंग हे त्यांचं विशेष गाजलेलं नाटक होतं. या नाटकातील भूमिकेमुळे त्यांना खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर रुही यांनी मागे वळून पाहिलं नाही. याच दरम्यान रुही आणि लक्ष्मीकांत यांची भेट झाली. त्यांची पहिली भेट वेडी माणसं या नाटकाच्या दरम्यान झाली होती. मात्र ते नाटक फारसं चाललं नाही. त्यानंतर कशात काय लफड्यात पाय या नाटकात त्यांची पुन्हा भेट झाली. त्यानंतर दोघांचंही सूत जुळलं. एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांनी लग्न केलं. रुही लक्ष्मीकांत यांच्या आयुष्यातील खरीखुरी लक्ष्मी ठरली, कारण लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी लक्ष्मीकांत यांच्या पहिल्या चित्रपटाचं म्हणजेच धूमधडाकाचं चित्रीकरण सुरू झालं आणि त्यांच्या कारकिर्दीची गाडी अगदी सुसाट सुटली. लक्ष्मीकांत यांनी एका मुलाखतीत आपल्या अभिनयातील खडतर काळातील रुही यांच्या योगदानाबद्दल सांगितलं होतं. ते म्हणाले की ज्यावेळेस मी कुणीही नव्हतो तेव्हा रुही मराठीमधली मोठी स्टार होती. जेव्हा लोक तिची मुलाखत घ्यायला यायचे तेव्हा ती त्यांना माझी मुलाखत घ्यायला सांगायची आणि त्यांना म्हणायची की यांची मुलाखत घ्या, हा मुलगा खूप मोठा कलाकार होणार आहे. रुही यांच्यासोबतच्या संसारात लक्ष्मीकांत यांच्या आईचं आणि नंतर त्यांच्या वडिलांचं देखील निधन झालं. रुही यांनी त्यांना या दुःखातून सावरायला फार मोठी मदत केली होती. मात्र त्यांचा संसार फार काळ टिकू शकला नाही. लग्नाच्या पंधरा वर्षानंतर काळाने घाला घातला.
एक दिवस रुही अंधेरी येथे आपल्या गाडीतून प्रवास करत असतानाच त्यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास सुरू झाला. त्यांना ड्रायव्हरने ताबडतोब इस्पितळात दाखल केलं. मात्र काही दिवसांच्या उपचारानंतरच त्यांचा मृत्यू झाला. पाच एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी त्यांचं निधन झालं. रुही यांच्या जाण्याने लक्ष्मीकांत यांच्या मनावर फार मोठा आघात झाला. ते पुरते खचून गेले. एका मुलाखतीदरम्यान लक्ष्मीकांत यांनी रुहीच्या मृत्यूनंतर माझं जहाज बुडालं असं सांगितलं होतं. lakshmikant berde यांची जवळची मैत्रीण आणि लेखिका वसुंधरा साबळे यांनी आपल्या ब्लॉगमध्ये त्यांचं वर्णन करताना म्हटलं आहे की रुही खरंच लक्षाची लक्ष्मी होती. तिच्या जाण्याने तो खचून गेला होता, इतका की त्याने कधीच उभारी धरली नाही. तो बरेच दिवस मित्रांशी बोलत नव्हता. रुही गेल्यावर स्मशानभूमीत तो तिला अग्नी देताना तिच्या अंगावरचा एकही अलंकार त्याने काढू दिला नाही. त्याचा हा निर्णय सगळ्यांनी मान्य केला. तो तिच्या पार्थिवासमोर फक्त निशब्द उभा होता. रुही या उच्चशिक्षित, गुणी आणि स्वकर्तृत्वावर पुढे आलेल्या अभिनेत्री होत्या. लक्ष्मीकांत यांच्या यशामागे त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. मात्र आपल्या पतीच्या यशासाठी स्वतःच्या करिअरचा त्याग करणाऱ्या अभिनेत्रीचा मराठी इंडस्ट्री आणि पुढच्या पिढीला विसर पडलेला दिसून येतो. रुही या उच्चशिक्षित, गुणी आणि स्वकर्तृत्वावर पुढे आलेल्या अभिनेत्री होत्या. लक्ष्मीकांत यांच्या यशामागे त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. मात्र आपल्या पतीच्या यशासाठी स्वतःच्या करिअरचा त्याग करणाऱ्या या अभिनेत्रीचा मराठी इंडस्ट्री आणि पुढच्या पिढीला विसर पडलेला दिसून येतो. मित्रांनो, Roohi Berde यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.